नमस्कार. ज्या वेळेला पालक आमच्याकडे मुलांना घेऊन येतात आणि त्यांच्या वर्तनाचे प्रश्न बहुतेक वेळा असतात, तेव्हा त्या वर्तनाच्या प्रश्नामध्ये सगळ्यात मोठा दोष जो आम्हाला आढळून येतो तो असतो घरातल्या वातावरणाचा. मुलांसाठी घरातलं वातावरण हा एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. मला ठाऊक आहे की ज्या होममेकर आया आहेत त्यांना घरामध्ये दिवसभर काम असतं. घरातली कामं ही दिसून येत नाहीत, पण पूर्ण दिवस स्त्री काम करून थकते. शिवाय मुलांना वळण लावणं, त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांचं दुखणं खुपणं काढणं, त्यांना आजार पण झालं तर त्यांची काळजी घेणं, नातेवाईकांकडे लक्ष देणं, घरातले रीतरिवाज, शिवाय कुळाचार सगळं काही तिला पाहावं लागतं. आणि ही स्त्री जर वर्किंग असेल, म्हणजे काम करण्यासाठी, नोकरीसाठी किंवा स्वतःच्या व्यवसायासाठी कुठे तिला बाहेर जावं लागत असेल, घरापासून 7-8 तास लांब राहावं लागत असेल, तर मग तर तिला एकाच वेळेला दोन ठिकाणच्या जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतात. मनामध्ये एक प्रकारची अपराधाची भावना देखील असते की आपण आपल्या मुलांना पुरेसा वेळ देऊ शकत नाही. मुली ऑफिसमध्ये किंवा व्यवसायानिमित्ताने त्यांच्या दुकानांमध्ये असतात, एखाद्या संस्थेत काम करत असतात, पण खरं म्हणजे त्यांचं चित्त त्यांच्या मुलांकडे, त्यांच्या घराकडेच असतं. कारण आपण घरात नसताना मुलं कशी वागत असतील, काय पाहत असतील, काय खात असतील याची चिंता आईला खूप सतावत असते. स्त्री किंवा पुरुष दोघंही घराच्या बाहेर असतात आणि घरात आल्यानंतर जर घरातलं चित्र सकारात्मक, समाधानी नसेल तर त्यांना राग येणं, त्यांच्या मनातल्या भावनांचा कल्लोळ किंवा त्याचा उद्रेक होणं हे अगदी स्वाभाविक आहे. पण एक लक्षात घ्या की तुम्ही बाहेरून आलात किंवा घरीच काम करत असलात, दोन्हीही स्थितींमध्ये तुम्ही कसे बोलता आहात एकमेकांशी, कोणत्या टोनमध्ये बोलता आहात, कुठल्या प्रकारच्या शब्दांचा वापर करता आहात, कोणत्या प्रकारचं वातावरण घरामध्ये ठेवता आहात, एकमेकांना कशा पद्धतीने एनकरेज करता आहात, ॲक्सेप्ट करता आहात, एकमेकांचं कौतुक कसं करता आहात, एकमेकांची काळजी कशी घेता आहात, तुम्ही आजूबाजूच्या वातावरणाबद्दल, लोकांबद्दल, नातेवाईकांबद्दल, शाळेबद्दल, मुलांबद्दल, विशेषतः बायकोच्या माहेरच्या लोकांबद्दल आणि पुरुष असेल तर नवऱ्याच्या घरच्या लोकांबद्दल तुम्ही काय बोलता, कशा पद्धतीने बोलता, कोणती नावं ठेवता, ह्या सगळ्या गोष्टीचं मुलावरती खूप मोठा परिणाम होत असतो. मूल अगदी हुबेहूब तुमचंच अनुकरण करत असतं. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या व्यक्तींची इमेज तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या कृतीतून मुलासमोर उभी करत असता.
म्हणून ज्यावेळेला मूल हट्टी बनतं, रडरड करतं, चिडचिड करतं किंवा खूप कोडग्यासारखं वागतं किंवा उद्धटासारखं वागतं, अतिहट्टीपणा करतं किंवा काही वाईट गोष्टी त्याच्या हातून घडायला लागतात, जसं की आपण चोरी म्हणूया, मारामारी, दांडगाई किंवा ॲब्युझिव्ह लँग्वेज, हे सगळं मुलं तुमच्याकडून शिकत असतात. त्यामुळे घरातलं वातावरण हे खेळीमेळीचं राहणं, तणावरहित राहणं, एकमेकांचा आदर राखणारं राहणं असं खूप आवश्यक आहे. घरात पैशाची अडचण असू शकेल, कोणीतरी आजारी असेल, एखादी अत्यंत त्रास देणारी व्यक्तीसुद्धा घरात असू शकेल, पण आपल्याला ही काळजी नक्की घ्यायला पाहिजे की एखाद्या व्यक्तीमुळे किंवा एखाद्या गोष्टीमुळे, काही विशिष्ट परिस्थितीमुळे आपल्या घरातलं वातावरण अजिबात खराब होऊ देता कामा नये. तुमचं आपापसामध्ये मतभेद असतील, वैचारिक मतभेद असतील, नातेवाईकांबद्दल, पैशाबद्दल, मुलांच्या वाढवण्याबद्दल अगदी नक्की असू शकतात, पण कृपा करून मुलांच्या समोर एकमेकांना दोष देणं, त्या गोष्टीबद्दल मुलांच्या समोर बोलणं हे साफ चुकीचं आहे. आपण मुलांना अत्यंत सुरक्षित, प्रेमळ आणि खेळीमेळीचं वातावरण देणं हे आवश्यक आहे. आणि हे जर तुम्ही केलं तर मुलावरती निश्चितपणे नाती कशी जपायची असतात किंवा कशी सांभाळायची असतात, कितीही ॲडव्हर्स सिच्युएशन, कितीही कठीण प्रसंग असला तरी घरामधलं वातावरण कसं ठेवायचं असतं ह्याचं शिक्षण शाळेत मिळत नाही, ते कुटुंबात मिळतं. म्हणून तुमची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. धन्यवाद.